11 मार्च 1689 हा दिवस मराठ्यांच्या इतिहासातील काळाने झडप घालणारा दिवस म्हणावा लागेल. या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूर औरंगजेबाच्या कैदेतला वनवास संपला. जवळजवळ 40 दिवस असंख्य यातना, असह्य वेदना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंग्याने शेवटी ठार केले. त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे केले आणि भीमा इंद्रायणीच्या संगमावर म्हणजेच वडू तुळापूर येथे विखुरले. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचा पराक्रम पाहिला, त्याच भीमा आणि इंद्रायणीने राजांच्या विखुरलेल्या देहाचे तुकडे देखील पाहिले. शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेल्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणी देखील त्यांच्या हाडामासाचे तुकडे बघून थरथरू लागले. त्यावेळी वडू तुळापूर आणि आसपासच्या गावातील लोकांची शंभूराजांच्या विखुरलेल्या तुकड्याजवळ जाण्याची हिंमत मात्र होत नव्हती. जर कुणी शंभूराजांच्या शरीराला हात लावेल तर त्याचेही हाल असेच होतील, असा आदेश औरंग्याने दिला होता. इंद्रायणी भीमेच्या काठावर जाण्यास देखील लोक घाबरत होते. तसं पहाटेची वेळ होती. भल्या पहाटे कपड्याचे गाठोडे घेऊन जनाबाई परटीन धुणं धुवायला नदीच्या काठावर आल्या. कपडे धुता धुता त्यांना रक्तमासाचे तुकडे काठावर पडलेले दिसले. कुणीतरी सांगितले होते, आपल्या राजाच्या मुलाला शंभूराजांना औरंग्याने हाल हाल करून मारले आहे आणि त्यांच्या देहाचे तुकडे करून येथे फेकले आहेत. तसे ते तुकडे पाहून धावतच जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरली होती. आज दिवसभर गावातलं आणि गावाबाहेरचं एकही माणूस बाहेर पडलेलं दिसत नव्हतं. बादशाने फरमानच तसं काढलं होतं. पंचक्रोशीतले बाकीचे गावं शांत होती. कसलीही हालचाल गावात होत नव्हती. तसे भीतीने गावातील पाटलांनी निर्णय दिला की कोणीही काही करायचं नाही, शांत गावात बसायचं. तेव्हा गोळा झालेले लोक आपापल्या घरी परतले. मात्र जनाबाई यांना काहीच सुचत नव्हतं, कारण त्यांनी विखुरलेले तुकडे आपल्या डोळ्यांनी पाहिले होते. त्या गप्प बसणाऱ्या नव्हत्या, त्या खूपच जिद्दी होत्या. त्यांनी वेळ न घालवता त्या लगेचच पाटलीनबाईंकडे गेल्या. जाताना आजूबाजूला गावातल्या बायका त्यांनी गोळा केल्या. त्यावेळी शंभूराजांच्या पराक्रमाविषयी गोष्टी निघाल्या. त्यांच्या आठवणीने सर्व बायकांची काळीजं हेलावली. मग का आपल्या राजाच्या मुलाला अग्नी द्यायचा नाही? तसं तर बेवारस माणसाला पण अग्नी देता येतो, त्यांच्या देहाला मुक्ती दिली जाते. तर आपल्या राजा आहेत, आपल्या थोरल्या धण्याच्या लेकराचं शरीराचं तुकडं असं बेवारससारखं नदीकाठी पडल्यात आणि आपण बांगड्या भरल्यागत कसं बसून राहायचं? तेथे उभे असलेले गोरखनाथ बाबा पाटलांना बोलले. आता मात्र सर्व स्त्रिया पेटून उठल्या. पदर खोचीत नदीच्या दिशेने चालायला निघाल्या. वाड्यावरच्या गोंधळाने पाटील देखील बाहेर आले. राधाबाई, जनाबाई आणि गावातल्या सर्व बायकांना एकत्र आलेले पाहिले तसे कसलाही विचार न करता ते देखील त्यांच्यात सामील झाले आणि नदीच्या तीराच्या दिशेने जपाजपा पावलं टाकत निघाले.
हातात काठी घेऊन गोविंदबाबा पुढे होते. गावातील सर्व स्त्रिया झपाझपा पावलं टाकत होत्या. गावच्या कडेने बादशहाच्या सैन्याचा पहारा होता, परंतु कोणाला कसला सुगावा न लागता गावातील संपूर्ण स्त्री शक्ती एकवटली होती आणि मागे गावातील सर्व गावकरी मंडळी राजाला अग्नी द्यायला नदीच्या काठावर चालली होती. तसं गावातल्या लोकांनी कानोसा घेतला तर औरंगजेबाचे सर्व सैन्य डाराडूर झोपलं होतं. गावकरी पुढे आले. कोणाच्या चुली पेटल्या तर नंतर कुणी हातात मशाली घेऊन प्रकाशात राजाच्या देहाच्या तुकड्यांची शोधाशोध सुरू झाली. कोणाला कानोकान खबर नव्हती. कोणाला कान तर कोणाला पाय तर कोणाच्या हातात हाताचा तुकडा असं एक एक अवयव सापडू लागलं. तसं गावकऱ्यांनी आपले पागोटे धोत्रे सोडली. बायकांनी आपल्या पदरात जे मिळतील ते तुकडे गोळा केले. कोणी शेणकूट तर कोणी लाकूड, असं दहनाची तयारी झाली. आता दहन करायचं, अग्नी द्यायचा तर कुणाच्या जागेत? बादशाला कळलं तर ज्याच्या जागेत अंत्यसंस्कार केले त्याचे तुकडेसुद्धा त्याच्याच जमिनीवर होतील ही भीती देखील होतीच. तसं गोविंद बाबा पुढे आले. माझ्या जमिनीवर राजांना अग्नी द्या, उद्या बादशाचं संकट आलं तर मी झेलेल, कुणी कसलीच काळजी करू नका. तसं गोविंद बाबांच्या जागेत सरण रचलं गेलं. पाटलांनी गावची पोरं गाव शिवारात उभी केली होती लक्ष ठेवायला. अचानक बादशाची माणसं आली तर तिथेच आडवी करा आणि गोफणीच्या दगडांनी लोळवा असा पाटलांनी आदेश दिला होता. गोरखबुवांनी तुळशीपत्र वाहिलं. गोरक्षभाऊंनी राजांना अग्नी दिला. आग धडाधडा पेटू लागली. तसं गावकऱ्यांना हुंदका फुटला. गावातल्या स्त्रिया जोरजोरात रडू लागल्या. पुरुष मंडळी हंबरडा फोडू लागली. त्या शौकाला अंत नव्हता. राजांची गरम रक्षा घेऊन गावकरी काठावर आले आणि पहाट होण्याच्या आत रक्षा नदीत विसर्जित केली. नदी काठावर बसलेले वढू तुळापूरचे गावकरी तेव्हा अभिमानाने एकमेकांकडे पाहत होते. आपल्या राजाच्या देहाला मोक्ष दिल्याचे समाधान त्यांच्या सर्वांच्या चेहऱ्यावर होते.